एडी फाउंडेशन महाराष्ट्र राज्य या संस्थेच्या वतीनं दरवर्षी देण्यात येणाऱ्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस या पुरस्काराने आदर्श सरपंच म्हणून भगवानदास केंगार यांना सन्मानित करण्यात आले. शेड्याळ तालुका जत येथील सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्याबद्दल आणि गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून असलेल्या सामाजिक कार्य आणि शेड्याळ गावातील गेल्या पाच वर्षांमधील केलेल्या उल्लेखनीय विकास कामे, गावात म्हैसाळ योजनेच्या पाण्यासाठी केलेलं आंदोलन, गावातील शिक्षण व्यवस्था, गावातील अनेक वाडी वस्ती रस्ते, गावात पिण्याच्या पाण्यासाठी वॉटर ए टी एमची व्यवस्था यासह अनेक विकास कामे गावात केलेली आहेत. आणि यासह तालुक्यातील कोण जिल्ह्यातील कोणत्याही सामाजिक विषयावर परखडपणे आपली भूमिका मांडत असतात आणि त्यासाठी पाठपुरावा करत असतात. त्यांनी केलेले या सामाजिक कार्याबद्दल गेल्या पंचवीस वर्षांपासून त्यांची सामाजिक चळवळ आणि या उल्लेखनीय कार्याचा गौरव म्हणून यंदाचा साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जीवनगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस या वर्षीचा आदर्श सरपंच म्हणून भगवानदास केंगार यांना हा पुरस्कार जाहीर झाला आहे. या पुरस्कार सोहळा कार्यक्रम सांगली येथील हरिप्रिया सांस्कृतिक सभागृह या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाला खासदार विशालदादा पाटील, आमदार इद्रिसभाई नायकवाडी, माजी आमदार विक्रमदादा सावंत, मार्केट कमिटीचे अध्यक्ष सुजय नाना शिंदे, समाज प्रबोधनकार व्याख्याते स्वाती कोकरे, सांगलीचे माजी महापौर नितीन सावगावे, माजी नगरसेवक विष्णू माने, डॉक्टर गुरुबगली यांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार सोहळा संपन्न झाला आणि या सर्व मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले. यावेळी एडी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष अशोकराव गोरड, कार्याध्यक्ष महादेव महानूर आणि यांच्यासह एडी फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या पुरस्कारासाठी अनेक सामाजिक आणि राजकीय शासकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या सर्व मान्यवरांना आणि कार्यकर्त्यांना आमंत्रित करण्यात आले होते. हा पुरस्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला.